रात्रीची जायचं रात्री थोडाफार येतो रात्रीची राहतच नाही सर आता ते पूर्ण गेले जाऊन येऊन येणार नाही आता परत नाही दिसले काय करायचं जर आले तर काय करायचं सांगायचं जे असेल ते कारवाई करा तुम्ही तुम्ही आता सांगायचं माझ्या अवशी कारवाई करा हा सांगेल सांगायचं शूटिंग नाही करायचं म्हणलं मी सांगूर करीत असतो शूटिंग पहिली केली ना का शूटिंग आता काय करायचं आहेत ना त्याचा संदर्भ जोडा की तुमचं नाव काय सर नाव सांगा तुमचं नाव सांगा टाकली नाव सांगा तुमचं काय नाव आहे तुमचं हो तुम्ही सांगा काय नाव आहे मोहोळकर काय मोहोळकर पीएम हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना सत्तर ऐंशी हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात वारंवार यांना सरपंच ग्रामपंचायती हे अध्यक्ष शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही बी ओ साहेबांना देखील सांगितले हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी सांगा दि, मला नोकरीची गरज नाही आता कसं मानला बायको आहे ही नोकरीला ह्याचा घमंडही आणला आता काय म्हणले जीव लावतो पिऊ नका ना जीव लागेल हातात मारता तुम्ही काही आम्ही काय तुम्हाला नाही तुम्हाला फक्त नका कधी येऊ नका मध्ये दहा ते पाच काय सांगितलं आम्ही काही केलं का तुम्हाला एक दिवस तुम्ही ऐका रविवार सुट्टी आम्हाला काय करायचं तुम्ही कशी या पैसे काय तुम्हासाठी आम्हाला एक बघा तुम्ही फक्त शाळेच्या टाइमिंग मध्ये पिऊन आता हे जर प्रॉब्लेम आहे आम्ही तुम्हाला वर्ष वर्षी सूचना दिली का नाही आता एकदा मी बोलू ना आता वाडं दिला ना आता तुम्ही काय म्हणले माझी नोकरी गेली तरी माझी बायको नोकरीला तसं नाही पण मान्य का नाही सांग मान्य काय बार कधी बारकाईनी बारकाईनी काय झालं विषय तुम्हाला काय सांगितलं फक्त तुमची बदली करायची आम्हाला नको कारण तुमची नोकरी झालं काय आम्हाला फायदा होईल सांग माझे पैसे किती द्यायचे आम्हाला तुम्ही तुम्ही का झाले आता पाच दादा बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षिकेत सांगलीच मात्र ऐकाय ना आमचं बंधूराजे सहाशे किलोमीटर सर्विस पहिल्या सोळा घेतो माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतकं

गया गया ते मां तुमच्यासाठी जाबे ऐकतो तो लोक काय करायचं आहे सांग आम्हाला इस्कॅन्स आमचा कारभार जा स्वच्छ आहे आता पेडन का नाही ह कधीच नाही कि प येणार नाही तर